अकोला लोकसभा मतदानासाठी आज सकाळपासूनच मतदारांनी उत्साहाने प्रतिसाद दिला आहे. सकाळच्या वेळेत मतदानाची प्रक्रिया सुरू झाली असून ढगाळ वातावरणामुळे उन्हाच्या उकाड्यापासून सुटका मिळाली असल्याने मतदारांमध्ये चांगलाच उत्साह पाहायला मिळत आहे. अकोला लोकसभा मतदानासाठी आज सव्वीस एप्रिल रोजी दुसऱ्या चरणातील मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच मतदारांनी उत्साहाने प्रतिसाद दिला असून पंधरा उमेदवारांच्या भवितव्यावर अवलंबून असलेल्या या निवडणुकीत सकाळच्या वेळेतच मतदान सुरू झाले. अकोला जिल्ह्यात यंदाची निवडणूक ही तिहेरी होणार असल्याने आज सकाळीच तीनही उमेदवारांनीही आपला मताधिकार बजावला असून सर्वत्र मतदानाची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. अनुप धोत्रे यांनी आपले मूळ गाव पळसोबढे येथे सकाळीच मतदानाचा हक्क बजावला. ग्रामीण तसेच शहरी भागातील प्रत्येक मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजावून आपल्याला मिळालेल्या हक्काचे कर्तव्य पूर्ण करण्याचे आवाहन त्यांनी समस्त जनतेला केले.
आज मतदानामध्ये एक मोठा बदल दिसतो आहे. सकाळी सात वाजता मोठ्या रांगी आज मतदान केंद्रावर आहे. लग्नाची दाट तीत असल्यामुळे हा एक बदल दिसत आहे आणि एक पॉझिटिव्ह बदल की बा आपलं लग्न बाहेर जिल्ह्यातही असलं तर आपण मतदानाचा हक्क वापरला पाहिजे. अनेक नवरदेव आज मतदान करताना आपल्याला दिसणार आहेत. एक लग्नाची दाट तिथल्या तीत असल्यामुळे हा बदल दिसतोय.
तर अभय पाटील यांनी सीताबाई कला महाविद्यालयात मतदान केले असून सर्वच मतदारांनी मत टाकून आपला हक्क बजावण्याचे आवाहन अभय पाटील यांनी जनतेला केले आहे.
मी आज तर जिल्ह्यातील सगळ्या जनतेला आज पण मी आवाहन करेन की की प्रत्येकाने मतदान करावं. तो एक आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून भेटलेला एक खूप मोठा अधिकार आहे आणि त्याच्यावर त्याच्यावरच आपल्या येणाऱ्या पिढीचं भवितव्य ठरते. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला आवाहन करेल की त्यांनी मतदानाला यावं, ही एक विनंती करेल. नाही, बहुतेक आजचं जे एकंदरीत वातावरण पाहतोय मी, थोडंसं आज उकाडा नाही आहे, थोडंसं स्लाइटली थंडीचं वातावरण आहे, तर मला वाटतंय की मतदान होईल. आणि आता जर आज अकोल्यात पाहिलं की मी पहिल्यांदा इतक्या वर्षात पाहतो की इतक्या सकाळी सुद्धा लोकांमध्ये उत्साह, म्हणजे सात वाजता लोक सगळीकडे रांगा लागलेल्या आहेत. हे चित्र आपण याच्या पहिले कधीच अकोल्यात पाहिलं नाही आणि मला वाटते ही येथील बदलाची नांदी आहे. इथनं बहुतेक अकोल्यातील राजकारणाचा निश्चित नवीन पैलू, नवीन टप्पा सुरू होतो असं दिसतं आहे.
यासोबतच बाळासाहेब आंबेडकरांनीही कृषीनगरातील मतदान केंद्रावर आपले मत देऊन मतदानाचा हक्क बजावला. संविधानाने दिलेले हक्क आपण देखील हक्काने बजावून मतदान करून देशाच्या बळकटीला हातभार लावण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले आहे.
ते मी मतदानाला जाणार. आम्हाला जो प्रचार करायचा तो प्रचार आम्ही केला.
लोकांना आमच्या बाजूने वळवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आता चार तारखेला बघूया किती लोक आमच्या बाजूने वळली आहेत ती. मला वाटतं दुसऱ्या टप्प्यामधलं मतदान आपण बघितलं पाहिजे कसं होतंय ते. त्याच्यामध्ये आज सगळ्याच पक्षाने आवाहन केलेलं आहे की मतदान करून घ्या म्हणून. त्याला किती रिस्पॉन्स येतो तो मला वाटतं आत्ता तर नाही कळता येत, पण दहा वाजेपर्यंत, दहा बारा वाजेपर्यंत कळेल अशी परिस्थिती आहे.
उमेदवारांच्या मताधिकार बजावणीसह सर्वसामान्य मतदारांनीही सकाळपासूनच मोठ्या संख्येने मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. सकाळपासून ढगाळ वातावरण असल्याने मतदारांना देखील उन्हापासून सुटका मिळाली असल्याने मतदारांना देखील उत्साह आला आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखालील जनजागृती कार्यक्रमांमुळे मतदार मोठ्या उत्साहात दिसून येत असून अशा परिस्थितीत यंदाच्या निवडणुकीत मतदार संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे.